एका महिला कॉन्स्टेबलने तिच्यासोबत काम करणाऱ्या सहकाऱ्यावर बलात्कार केल्याची तक्रार दाखल केली आहे. दोघेही डायल एकशे बारामध्ये एकत्र काम करतात. सहकारी पुरुष कॉन्स्टेबलने बलात्कार केल्यानंतर माझे अश्लील फोटो आणि व्हिडिओ तयार केले असा आरोप महिला कॉन्स्टेबलने केला आहे. ही घटना उत्तर प्रदेशच्या कानपूर देहात जिल्ह्यामध्ये घडली आहे. पीडित महिला कॉन्स्टेबलने तिच्या सहकारी पुरुष कॉन्स्टेबलवर अनेक आरोप केले आहेत. बलात्कार करण्यासोबत त्याने माझे अश्लील फोटो आणि व्हिडिओ देखील बनवले. याबाबत कोणाला काही सांगितले तर तुला संपवेन अशी जीवे मारण्याची धमकी देखील दिली, असे पीडितेने म्हटले आहे. ही महिला कॉन्स्टेबल भदोही जिल्ह्यातील अकबरपूर येथील रहिवासी आहे. मी दिवसाच्या शिफ्टमध्ये काम करते तर आरोपी रात्रीच्या शिफ्टमध्ये काम करतो. तो अनेकदा माझ्यावर अश्लील टिप्पणी करायचा. ड्युटी बदलत असताना वाईट हेतूने मला स्पर्श करायचा. आरोपी अचानक माझ्या घरी आला आणि त्याने माझ्यावर बलात्कार केला. माझे फोटो व्हिडिओ बनवले. त्यानंतर हे फोटो व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली, अशी पीडित महिला कॉन्स्टेबलने तक्रारीत म्हटले आहे. तक्रारीमध्ये महिला कॉन्स्टेबलने ती सात महिन्यांची गर्भवती असल्याचे सांगितले आहे. आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल व्हावा आणि त्याच्यावर कारवाई व्हावी अशी विनंती पीडितेने केली आहे. सध्या पीडित महिला कॉन्स्टेबलच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणाचा तपास सुरू असल्याची माहिती समोर आली आहे.